आर्वी तालुक्यातील वाढोणा येथे पहाटे भीषण आग लागल्याची घटना घडलेली आहे. मंदाबाई रामकृष्ण चरडे यांच्या स्वस्त धान्य दुकानाला विद्युत शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागली. या दुर्घटनेमध्ये गहू तांदूळाचे शेकडो पोते जळून खाक झाले असून लाखो रुपयांचे मोठे नुकसान झाल्याची माहिती समोर आली आहे. सकाळच्या सुमारास दुकानातून धूर निघत असल्याचं काही नागरिकांच्या लक्षात आलं. काही क्षणातच आगीनं रौद्ररूप धारण केलं आणि संपूर्ण दुकान जळून खाक झालंय. आगीची तीव्रता इतकी होती की गावकऱ्यांनी शर्थीचा प्रयत्न करूनही ती आटोक्यात येऊ शकली नाही. घटनेची माहिती मिळताच गावातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि आग विझवण्याचा प्रयत्न केलाय. मात्र आगीचा भडका वाढल्यानं परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली. दरम्यान आर्वी नगर परिषदेच्या अग्निशमन दलाला तातडीनं पाचारण करण्यात आलं. अग्निशमन दलाच्या जवानांनी तब्बल एक तासाच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणली. या घटनेची माहिती मिळताच महसूल विभागाचे अधिकारी व आर्वी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून नुकसानीचा प्राथमिक अंदाज घेण्यात आला असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस प्रशासनानं दिली आहे. या घटनेमुळे परिसरातील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीमुळे मोठे नुकसान झाल्यानं व्यापाऱ्यांनी वीज वितरण कंपनीकडे तपासणी आणि सुरक्षा उपाययोजना करण्याची मागणी केली. या आगीच्या घटनेमुळे लाखोंच्या नुकसानासोबतच अनेक गरिबांना स्वस्त धान्य मिळण्यास अडचण निर्माण होणार असल्यानं प्रशासनानं तात्काळ मदत करावी अशी मागणी गावकऱ्यांकडून केली जाते आहे. Garja Maharashtra 24 News करिता लखन दाभणे सोबत अर्जुन लांजेवार, आर्वी वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.